नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. सोलापुरातील श्री दत्त मंदिरास पहाटेपासून भक्तांची गर्दी. सोलापुरातील दत्त मंदिरास भाविकांनी अगदी पहाटेपासून दर्शनासाठी भक्तांनी गर्दी केली आहे. सोलापूर शहराच्या मध्यवर्ती दत्त चौकातील श्री दत्त मंदिरास गुरुवारसह नेहमीच गर्दी असते. आज तर गुरुपौर्णिमा, यामुळं भक्त मंडळी अगदी पहाटेपासून गर्दी करत असल्याचं अंबलगी यांनी सांगितलंय.
प्रदीप अंबलगी, देव दत्तात्रय. हे दत्त मंदिर आहे. हां, जुने दत्त मंदिर.
हं.
हां, तर गुरुपौर्णिमेनिमित्त सकाळी एक आरती व भ- भजन भजन प- पूजा होते सकाळी.
हं. हां.
हां, संध्याकाळी भजन असतं, पालखी असते.
हां.
हां, सुमारे साडेतीनशे वर्षापासूनचं मंदिर आहे.
हं.
इथं अक्कलकोट स्वामी महाराज येऊन गेलेत या मंदिरामध्ये बरं पूर्वी असताना, आणि मुनी महाराजांची स्थापना आहे.
हं.
दिवसभराच्या कार्यक्रमात आता लोकांची गर्दी असल्यामुळे इतर काही कार्यक्रम करता येत नाही.
बरं.
फक्त दुपारी प्रसाद वाटप वगैरे असतं, अभिषेक प्रसाद वाटप वगैरे होतो.
ठीक.